नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मग आपण आलो आहे शेतामध्ये आणि आता हे आता गावरान वाटाणा आहे मित्रांनो. तर ते तुम्ही पाहू शकता गावरान वाटा वाटाणा शेंगा कशा भरलेल्या आहेत, म्हणजे एकदम टवटवीत भरलेल्या आहे मित्रांनो. तर त्याचे दाणे थोडेसे बारीक असतात, पण खाण्याला खाण्यासाठी लई भारी असतात. गावरान वाटाणा असल्यामुळे खूप छान पद्धतीने त्याचं असं दाणे असतात बारीक बारीक, याचे बारीक असतात. आणखी मोठं वाटाणा आहे ते तेही तुम्हाला दाखवतो मित्रांनो. याच्यात दोन प प्रकारचे आपण वाटाणा आहेत. ते हा जो आहे हा मोठा वाटाणा मित्रांनो, हा त्याला मोठे दाणे असतात. हा हा थोडंसं मोठे दाणे असतात, याची चवमध्ये आणि याची चवमध्ये थोडं फरक असतो मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये दोन प्रकारचे वाटाणा टाकलेले आहेत शेतामध्ये. तर खूप छान पद्धतीने असं लागलेले शेंगा आहे, त्याला आपण खायला आलो शेतामध्ये. तर आपण दर दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शेतातले खाणं पि पिण्याचा हरभरा असतो, परत वाटाणा असतो, असं परत असं मोठे मोठे आपल्या वा मोठ्याले वाटाणा आहे, त्याचं वाटाण्याचा शेंगा पण आहेत मित्रांनो. तर खूप आता फुल सीझन सुरू आहे खाण्याचा, तर हरभरा पण खाण्यात आला आलेला आहे, परत वाटाण्याच्या शेंगा पण आलेल्या आहे मित्रांनो. तर भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. असं पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत. हा मोठा वाटाणा आहे आणि बारीक वाटाणा पण आहे मित्रांनो. दोन प्रकारचे वाटाणा आपण लागवड केलेला आहे शेतामध्ये. तर तर खूप छान पद्धतीने असं खायला आणि खूप छान पद्धतीने सीझन फुल सुरू आहे मित्रांनो. आणि आपलं शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या पण भरपूर आहेत मित्रांनो. तर आपण नेहमी खात असतो आपल्या शेतामध्ये. आणि आपल्या इथं कांदा लागवड केलेला आहे आणि आपली मालकीण आली शेतामध्ये आता आपले भा आपले डब्बा घेऊन आता जेवण पण करावं लागेल मित्रांनो. थोड्या वेळाने दुपारची न्याहारी करावं लागेल. असं पद्धतीने आपलं शेतातलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमी नक्की करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण टाटा बाय बाय मित्रांनो.